तर हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉगसुद्धा आहे नेक्स्ट डेचा ब्लॉग आणि हा ब्लॉग आपला शेवटचा ब्लॉग असणार आहे, कारण आता आमचा आहे चेकआउट. तर आता आमचं आम्ही स्विमिंग पूलमध्ये तुम्हाला दाखवलं मी ब्लॉग नंबर पाचमध्ये. तर म्हणजे असे सहा ब्लॉग केलेले आहे, तुम्ही एकामागं एक माग एक ब्लॉग तो पाहू शकता आणि तुम्हालासुद्धा अनुभव येऊन जाईल जर तुम्ही कधी ताडोबा चंद्रपूरला असाल किंवा नसाल, एखादी वेळेस यायचं असं जर असेल आणि तुम्हाला फार्म हाऊसमध्ये थांबायचं असेल तर कशाप्रकारे तुम्हाला स्टे करता येतं. तर मी सांगितल्याप्रमाणे मी आज तुम्हाला पूर्ण माहिती देते. तर आता आम्ही जात आहोत जेवायला. म्हणजे सकाळी आमचं सकाळीच आम्ही उठलो, उठल्याबरोबर मस्तपैकी चाय पाणी झालं. चाय झाल्यानंतर मग आम्ही आता आलेलो स्विमिंग पूलमध्ये आनंद घेतला आणि आता आम्हाला चेकिंग करायचं होतं म्हणून स्विमिंग पूलमधनं आम्ही कमीत कमी बारा एक आम्हाला झालेले होते. त्याच्यानंतर मग आम्ही जाऊन वॉश वगैरे झालो, आंघोळ वगैरे केली आणि आंघोळ वगैरे केल्यानंतर आता आम्ही आलो आहे नाश्ता करा नाश्ता करायला. नाश्ता सॉरी नाश्ता तर आमचा झालेला होता आणि ते त्यात काय झालं, आम्ही मग आम्ही थोडंसं उशीर झाला आणि मुलांना भूक लागली होती, त्याच्यामुळे मग म्हटलं की जेवण करायचं म्हणून, तर मग जेवण करायला आम्ही आलेलो आहोत. आणि जेवणामध्ये आम्ही अगदी नॉर्मलचं जेवण घेतलेलं होतं, कारण आमचा नाश्ता जो होता तो भरपूर म्हणजे हेवी होता, कारण सकाळचा आम्हाला जो नाश्ता दिला तो होती पुरी आणि छोले पुरी होती, त्याच्यामुळे तो हेवी नाश्ता होता. पण तरीही दुपार झालेली होती, अगदी लाईट लाईट अशी भूक होती, त्याच्यामुळे लाईट लाईट जेवण करायचं म्हणून आम्ही फक्त वरण भात आणि का टमाट्याची चटणी मागवलेली होती. अशा प्रकारे आमचं इकडे जेवण सुरू आहे. दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि हे पूर्ण आमची फॅमिलीच आहे, पूर्ण म्हणजे फॅमिलीमधलेच मेंबर आहे आणि ते सगळेजण एकत्र बसून जेवत आहे. तर मी सांगते, आणि तितक्यात लागला इथे पाऊस, धुवाधार पाऊस लागला आणि आज जी लोकं आलेली होती त्यांची अतिशय मजा होती, कारण या पावसामध्ये काही लोकं बघा मस्त वरती चढून त्या पावसाचा सुद्धा आनंद घेत आहे आणि सोबत पूर्ण जे राईड्स वगैरे ते करत आहे आणि त मस्त ते पावसामध्ये आणखी वरचा पाऊस आहे तो पडत आहे, तर खूप मस्त वाटत आहे आणि खूप धुवाधार पाऊस आहे हा. तर आमचं असं होतं की आज ताडोबा सफारी करायला जाऊ, पण काही गाड्यांचा प्रॉब्लेम आला आणि छोटे बच्चू वगैरे आमच्याकडे बरोबर असल्यामुळे आम्ही तो प्लॅन कॅन्सल केला आणि आम्ही आज घरी जाऊ असंच म्हटलं. तर त्याच्यामुळे ते आहे. आणि मी तुम्हाला आमचं सांगते, तर आम्ही गेलो होतो आदल्या दिवशी, तर त्या दिवशी मग आम्ही गेलेलो गेलो होतो त्या दिवशी तो दुपारी आम्हाला दोन वाजताच आम्ही दोन वाजता घरून निघालो, तीन वाजता तिथे चेक इन केलं. केल्याबरोबर आम्ही थोडंसं थांबलो, त्याच्यानंतर स्विमिंग पूलमध्ये गेलो, जेवढा आनंद घ्यायचा तेवढा आनंद मस्त घेतला. त्याच्यानंतर मग आम्ही जेवण के सॉरी गेल्यानंतर चार पाच वाजता मग आम्ही आम्ही तीन वाजता पोहोचलो, चार वाजेपर्यंत रूममध्ये झालेलो. रूममध्ये गेल्यानंतर मग पा पाच वाजता आम्ही नाश्ता केलेला. नाश्ता केल्यानंतर सायंकाळचा होता तो, आणि त्यानंतर मग रा मस्त पाचच्या नंतर आणखी स्विमिंग पूलमध्ये मजा केली. मजा केल्यानंतर आणखी पाच सहा वाजता चा रात्र झाली, रात्री अकरा वाजता आम्ही जेवण केलं. जेवण केल्यानंतर फिरलो थोडंसं. फिरल्यानंतर मग आम्ही आपल्या रूममध्ये आलेलो आणि नेक्स्ट डेची मॉर्निंग होती. ही नेक्स्ट डेची मॉर्निंगसुद्धा मी तुम्हाला दाखवलेली आहे. नेक्स्ट डेमध्ये सकाळी चाय आलेला. चायनंतर मग आम्ही नाश्ता केला. नाश्त्यानंतर मग आम्ही नॉनव्हेज, व्हेज आणि दोघांचाही असा आमचा पॅकेज होता. आमचा पंचवीस लोकांचा पॅकेज होता. आम्ही एकत्र एका रूममध्येच होतो. एक एक्स्ट्रा रूम मला मिळालेली होती आणि पर कॅन्डिडेट सातशे रुपयेप्रमाणे असं काहीतरी ते होतं. तर ते तुम्हाला वेगवेगळ्या पॅकेजमध्ये तुम्हाला मिळून जाईल, तुम्हाला जसं हवं असेल तसं. खूप स्मॉल पॅकेजपासून लार्ज पॅकेजपर्यंतसुद्धा त्यांच्याकडे होतं. आणि इथे सकाळची लोकं बघा, म्हणजे ही तीनच्या नंतरची लोकं आहेत, कारण आमचं चेकआउट करता करता आम्हाला तीन वाजले होते आणि आमचं जेवण वगैरे झालेलं. झाल्यानंतर बघा इथे वरचा पाऊस आणि या मुली खूप आनंद घेत आहे आणि ते साऊंडचा भरपूर आवाज आहे, त्याच्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करणं भाग आहे. आणि वातावरण खूप ढगाळ झालेलं आहे, खूप मस्त वातावरण झालेलं आहे. आमच्या मनात आलं की आम्ही शायद एक दिवस आणखी थांबून जावं असं होतं. तर तिथून काही पाय निघत नव्हता घरी जायला मेन म्हणजे. आणि इथे बघा स्कूटीने भरपूरशी लोकं आलेली होती आणि चंद्रपूरमधनं अगदी दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. तर त्याच्यामुळे मग आता आम्ही जात आहोत आणखी आपल्या रूममध्ये. रूममध्ये आम्ही बॅग्स वगैरे आधीच पॅकिंग करून ठेवलेली होती. जसं जेवण झालं तसंच आम्ही निघायला निघत होतो. तर बॅग्स वगैरे आता गाडीमध्ये ठेवणं सुरू आहे. त्यानंतर चला आता आपण आपल्या जाऊया दिशेने आपल्या घरी. तर कितीही आपण बाहेर असलो की आपल्या घरी येण्याचा आनंद तो आणखी वेगळाच असतो. तर या रम्य वातावरणात आता आम्ही जात आहोत घरी. आणि हे सुद्धा दिवस मस्त होते आणि दोन दिवस आम्ही खूप एन्जॉय केलेलं. तर मस्त होतं आमचं पॅकेज आणि छान वाटलं सगळ्यांमध्ये मिळून. तर तुम्हाला हे ब्लॉग कसे वाटले तर नक्कीच सांगत चला. आवडेल तर लाईक, सबस्क्राईबसोबत शेअर करायला विसरू नका. Bye friends.